Hi student, how are you? Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year advance accounting यामधील अंडररायटर अकाउंटिंग हा चॅप्टर आपण चालू केलेला आहे. तर त्याचबरोबर आपण याची पूर्ण थेरी व्यवस्थित मराठीमध्ये पाहिलेली आहे. ज्यांनी कोणी थेरीचा पार्ट पाहिला नसेल तर ते तुम्ही थेरी पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेमसुद्धा पाहिलेला आहे. जर तुम्ही प्रॉब्लेम पाहिला नसेल तर चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते प्रॉब्लेम भेटून जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर सेकंड तर हा अभ्यासणार आहोत. तर बघा, ज्या पद्धतीने प्रॉब्लेम पहिला होता त्याच प्रकारे हा दुसरासुद्धा प्रॉब्लेम तसाच आहे, फक्त तुम्हाला इथे अमाऊंट चेंजेस दिलेले आहेत. तर बघा, मागच्या व्हिडिओचा प्रॉब्लेम तुम्हाला मी आज बघा त्याची लिंक तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये पूर्ण व्हिडिओ भेटून जाईल, तुम्ही तिथून पाहू शकतात. तर बघा, प्रॉब्लेम नंबर दुसरा तर आज आपण पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर बघा, प्रॉब्लेममध्ये काय सांगितलेलं आहे. सुलतान चांद लिमिटेड इश्यूड पंधरा हजार equity share payable as follows, entire shares underwritten by Gopal बर गोपाळ ब्रदर्स. तर बघा, ऑन ॲप्लिकेशनवरती किती दिलेले आहेत? वीस. ऑन अलॉटमेंटवरती तीस, फर्स्ट कॉल आहे तीस आणि सेकंड कॉल आहेत वीस. त्यानंतर बघा, the public applied for बारा हजार. त्याने इश्यू किती केलेले आहेत? पंधरा हजार. पब्लिकला किती अप्लाय झालेले आहेत? तर बारा हजार. तर पंधरा हजारमधून बारा हजार मायनस केला तर आपल्याला सबस्क्रिप्शन भेटेल. ऑफ these दोन हजार चारशे शेअर्स त्यांनी विकलेले आहेत. तर दोन हजार चारशे शेअर्स त्यांनी विकलेले आहेत, तर कितीने? एकशे वीसने. हे काय आहेत? तर सेल्स ऑफ शेअर्स. त्यानंतर बघा, get commission at five percent. तर त्याने कमिशन दिलेलं आहे five percent. Market value per share at the end rupees एकशे दहा. तर बघा, मार्केट प्राईस आहे एकशे दहा. तुम्हाला कॉस्ट प्राईस कॅल्क्युलेट करायची आहे. त्याचा फॉर्म्युलासुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. Prepare underwriter accounting expenses paid पंधरा हजार. तर बघा, याचा फॉर्मॅट कशा पद्धतीने प्रिपेअर करायचा ते आपण पाहिलेलं आहे. तर आज मी तुम्हाला डायरेक्ट आन्सर सांगणार आहे. तर बघा, इथे प्रॉब्लेमचा आराखडा अशा पद्धतीने आहे. तुम्हाला अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे व्यवस्थित. काही समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारायचं आहे. तर बघा, पहिला काय करायचं आहे, वर्किंग नोटमध्ये कॅल्क्युलेट करा.
Number of share issue, issue किती केलेले आहे तर पंधरा हजार. यातनं लेस करा number of share taken by public, पब्लिकला किती केलेले आहे तर बारा हजार. लेस केल्यानंतर काय भेटेल तर शॉर्ट सबस्क्रिप्शन भेटेल. तर शॉर्ट सबस्क्रिप्शन भेटल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर जे तुम्हाला प्रॉब्लेममध्ये application, allotment, first call, second कॉलवरती जी अमाऊंट दिलेली आहे त्याने मल्टिपल करून तुम्हाला याच्या डेबिट साईडला घ्यायचे आहेत. तर बघा टू बँक अकाउंट एक्सपेन्सेस किती दिलेले आहेत तर पंधरा हजार. इथे शेवटीच तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिले जातील. प्रिपेअर अंडररायटिंग अकाउंट एक्सपेन्सेस, तर एक्सपेन्सेस जे असतील ते आपण अंडररायटिंग अकाउंटच्या डेबिटला लिहित असतो. त्यानंतर बघा टू बँक अकाउंट ॲप्लिकेशन, ॲप्लिकेशनवरती कितीने सांगितलेले आहेत वीसने. तर इनकमिंग शेअर्स किती आहेत तीन हजार, तीन हजार गुणिले वीस किती येतील साठ हजार. त्यानंतर टू बँक अकाउंट अलॉटमेंट, अलॉटमेंटवरती कितीने आहेत तीस रुपयेने, तर तीन हजार गुणिले तीस किती येईल नव्वद हजार. त्यानंतर टू बँक अकाउंट फर्स्ट कॉलवरती किती रुपयाने दिलेले आहेत तीस, तीन हजार गुणिले तीस येतील नव्वद हजार. त्यानंतर to bank account second call, second call किती रुपयांना आहे वीस रुपये, तीन हजार गुणिले वीस किती आले साठ हजार. त्यानंतर बघा कमिशन ऑन इश्यू शेअर्स, तर कमिशन ऑन इश्यू शेअर्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा कमिशन ऑन इश्यू शेअर्स किती केलेले आहेत तर पंधरा हजारचे शेअर्स आहेत, पंधरा हजारचे शेअर्स आहेत. तर तुम्हाला एक शेअर्स कितीचा आहे तर बघा पंधरा हजार, हे ॲप्लिकेशनचे वीस झाले, अलॉटमेंटचे तीस, फर्स्ट कॉलचे तीस, सेकंड कॉलचे वीस, हे किती झाले शंभर. तर एक शेअर कितीचा आहे शंभरचा. तर किती शेअर्स इश्यू केले आहेत तर पंधरा हजार, तर पंधरा हजार इंटू शंभर किती येतील पंधरा लाख येतील. तर पंधरा लाखाच्या फाईव्ह पर्सेंट कमिशन किती दिले आहे तर पाच टक्के, पंधरा लाख गुणिले पाच डिवायडेड बाय हंड्रेड किती येतील तर पंच्याहत्तर हजार. तर हे तुमचं काय आहे कमिशन आहे. तर क्रेडिट साईडला लिहा कमिशन म्हणजे त्याला ते मिळालं आहे तर ते तू कुठे जाणार तर अंडररायटिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला by bank account commission five percent on पंधरा लाख किती येईल तर पंच्याहत्तर हजार. त्यानंतर बघा by bank account sale of shares, तर बघा इथे कितीचे शेअर्स केलेले आहेत दोन हजार चारशेचे शेअर्स कितीने तर एकशे वीसने. तर हे तुम्हाला इथे सेल केलेले शेअर्स लिहायचे आहेत. तर दोन हजार चारशे इंटू एकशे वीस किती आले तर दोन अठ्ठावीस दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार हे तुमचे सेल ऑफ शेअर्स आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला कॉस्ट पर शेअर्स काढण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म्युला आहे. तर तो फॉर्म्युला काय आहे तर बघा, cost per shares is equal to total debit minus total credit excluding sales divided by number of shares taken up minus number of sub sub writer sub underwriter. तर नंबर ऑफ सब अंडर रायटरला ट्रान्सफर केलेलं काही आहे का? नाही. तर टोटल डेबिट करा. टोटल किती येईल? तर डेबिट साईडची टोटल करा, bank expenses, application, allotment, first call, second call. तर याची टोटल किती येईल? तर तीन लाख पंधरा हजार मायनस एक्सक्लुडिंग सेल्स किती आहेत? पंच्याहत्तर हजार divided by number of shares किती आहेत? तीन हजार मायनस नील. तर तीन लाख पंधरा हजार मायनस पंच्याहत्तर हजार डिवायडेड बाय तीन हजार किती येईल? तर ऐंशी पर्सेंट येईल. तर हे आपल्याला काय आहे? तर शेअर इन हँड. म्हणजेच बघा, तुम्हाला कॉस्ट पर शेअर्स किती आलेले आहे? तर ऐंशी. आणि प्रॉब्लेममध्ये तुम्हाला मार्केट व्हॅल्यू किती दिलेली आहे? तर एकशे दहा. तर एकशे दहा आणि एकशे एकशे दहा आणि ऐंशी यामध्ये काय लहान आहे? तर कॉस्ट प्राईस लहान आहे. तर जी प्राईस लहान असते त्याने आपण कॉस्ट पर शेअर जर लहान असतील तर तेच आपण शेअर इन हँड कॅल्क्युलेट करत असतो. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला नेट प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचं आहे. तर नेट प्रॉफिट कॅल्क्युलेट करण्याच्या आधी तुम्हाला इन्कमिंग शेअर्स जे आहेत ते दोन्हीकडे लिहून घ्यायचे आहेत. तर दोन्हीकडे लिहून घेतल्यानंतर बघा, डेबिट साईडचे शेअर तीन हजार आहेत, हे दोन्हीकडे लिहून घ्या. त्याच्यानंतर तीन हजारमधून दोन हजार चारशे हे लेस करा. तुमचे इथे येतील शेअर किती येतील? सहाशे. तर याला मल्टिपल कितीनं करायचं आहे? तर कॉस्ट पर शेअर्सच्या व्हॅल्यूनं करायचं आहे. म्हणजे जी लहान व्हॅल्यू आहे त्याने तुम्हाला इथे इंटू करायचं आहे. By balance carried down share in hand सहाशे इंटू ऐंशी किती येतील? तर अठ्ठेचाळीस हजार हे तुमचे शेअर्स झाले. तर बघा, डेबिट साईडची टोटल करा, क्रेडिट साईडची टोटल करा, जी अमाऊंट मोठी आहे ती दोन्हीकडे लिहा. तर चार लाख अकरा हजार ही अमाऊंट मोठी आहे तर दोन्हीकडे लिहा आणि डेबिट साईडची टोटल यातून लेस करा. नेट प्रॉफिट किती येतील? तर शहाण्णव हजार. अशा पद्धतीने हा तुमचा प्रॉफिट येणार आहे. तर प्रॉब्लेम नंबर दुसरा आज आपण पाहिलेला आहे. हा समजला नसेल तर कमेंट करून विचारा. जर याचा फोटो पाहिजे असेल तर कमेंट करा. टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही अजूनही जॉईन नसाल तर जॉईन करा. त्यावरती मी पूर्ण नोट्स अपलोड केलेले आहेत, त्या तुम्हाला भेटून जाईल. जो विद्यार्थी कमेंट करेल त्यालाच फक्त हा फोटो दिसणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केला तरच, तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन केला तरच तुम्हाला या नोट्स भेटतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम तिसरा हा अभ्यासणार आहोत. धन्यवाद.